सिल्लोड वाघेरा शिवारातील गट नंबर 122च्या कुळ जमिनीवरून वादंग, तहसीलदारांकडे तक्रार दाखल. प्रतिनिधी सलीम कुरेशी. सिल्लोड तालुक्यातील वाघेरा येथील गट क्रमांक 122 जुना सर्वे क्रमांक 40 या कुळ जमिनीच्या मालकीवरून वाद निर्माण झाला असून तेजराव साहेबराव पगारे यांनी तहसीलदार सिल्लोड यांच्याकडे या संदर्भात तक्रार दाखल केली आहे. तेजराव पगारे यांचा दावा आहे की ही जमीन त्यांच्या कुटुंबाच्या 60 वर्षांहून अधिक काळापासून ताब्यात आहे आणि त्यांच्या आजोबांपासून शेनफड श्यामा ते या जमिनीचे संरक्षित कुळधारक आहेत. पगारे यांच्या तक्रारीनुसार सदर जमीन 1958 पासून संरक्षित कुळ जमीन म्हणून 7/12 उतार्यावर नोंदणीकृत आहे. नियमानुसार कुळाच्या परवानगीशिवाय किंवा त्यांना नोटीस न देता ही जमीन विकता येत नाही. असं असतानाही जमिनीचे मूळ मालक प्रकाश गुप्ता यांनी कुळधारकांना कोणती नोटीस न देता शिवणा येथील कुरेशी यांच्या नावे बेकायदेशीरपणे जमिनीची नोंद केली. विशेष म्हणजे जमिनीचा प्रत्यक्ष ताबा अजूनही पगारे कुटुंबाकडेच आहे. या प्रकरणात अविनाश आत्माराम यांच्या हस्ते नावे दस्त क्रमांक 2150/2023 नुसार खरेदी नोंद करण्यात आली. तसेच जे हैदराबाद कुळ कायद्यानुसार बेकायदेशीर असल्याचा पगारे यांचा दावा आहे. कुळ कायद्यानुसार कुळ जमिनीच्या खरेदीचा अग्रहक्क कुळधारकास असतो आणि विक्री करण्यापूर्वी त्यांना रीतसर नोटीस देणं बंधनकारक आहे. मात्र अविनाश यांच्या नावे नोंदणी करताना पगारे यांना कोणतीही नोटीस देण्यात आली नाही. तेजराव पगारे यांनी यापूर्वी मंडळ निरीक्षक शिवना यांच्याकडेही या संदर्भात आवश्यक कागदपत्रे सादर केली होती. मात्र मंडळ अधिकारी शिवना यांनी याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करत अविनाश यांच्या नावे फेरफार घेण्याचा आदेश दिला, जो पगारे यांचा अवैध आहे. पगारे यांनी तहसीलदारांना विनंती केली आहे की कुळ जमिनीच्या संदर्भात झालेले सर्व कायदेशीर व्यवहार रद्द करावेत आणि अविनाश यांच्या नावे झालेली खरेदी नोंद तात्काळ रद्द करावी. या प्रकरणी हैदराबाद कुळ कायद्याचं उल्लंघन झालं असून कुळधारकाच्या प्राधान्य हक्काकडे दुर्लक्ष करण्यात आलं आहे. या तक्रारीमुळे गट क्रमांक 122च्या जमिनीच्या मालकीवरून कायदेशीर लढाई सुरू होण्याची शक्यता आहे. या संदर्भात आज वाघेरा शिवारातील गट नंबर 122 मधील शेतात आज शेतकरी यांनी पेरणी सुद्धा केलेली आहे, अशी माहिती वाघेरा येथील शेतकरी तेजराव साहेबराव पगारे यांनी व त्यांच्या परिवारातील मंडळींनी माहिती दिली आहे.
घोसाळ्याची सून आहे मी, सुखदेव घोसाळ्याची बायको आहे.
हा, काय घटना आहे तुमच्या शेताची, काय म्हणणं आहे तुमचं?
हे माझ्या सासऱ्यानं बहिणीला दिले चोळी म्हणून.
बर,
हं.
किती गट नंबर सांगता येईल का?
122.
बर, ही वडिलापार्जित तुमचीच जमीन आहे का?
हा, वडला पडत आमची जमीन आहे.
कशी भेटलेली ही जमीन तुम्हाला?
आम्हाला कुळात भेटेले कुळ बाई.
आज रोजी आम्ही
किती वर्ष झाले याला?
हा, आज वर्ष आम्हीच पेरू आलो.
आजोबा पंजोबा सगळे.
नमस्कार, मी रामदास संपत घुसळे यांचा जावई आहे. गट नंबर 122 शिवाय वाघेरा या जमिनीमध्ये अविनाश आत्माराम घुसळे यांनी गैरव्यवहार करून यांची जमीन बळकावली.
वगैरे.
त्यासाठी आम्ही मुंबईवरून इथे आलेलो आहे. तरी या गावकरी मंडळींना साथ द्यावी व यांचं शेतवावर यांना मिळवून द्यावा, कारण जो अविनाश आहे आणि दादाराव आहे यांनी भरपूर गैरव्यवहार करून पैसा वगैरे हे केलेला आहे.
शेतीवर काय अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला का? कागदपत्र तयार केले त्यांनी?
शेतीवर त्यांनी अतिक्रमण केलेत गैरव्यवहार करून.
ते नोंद घ्या यांची.
काय मागणी करणार तुम्ही मग शासनाकडे आता?
शासनाकडनं मागणी हीच आहे की यांना ही जमीन परत मिळावी, कागदपत्र यांच्यातर्फे व्हावे. त्याने खोटे कागदपत्र केलेले आहे.
पूर्वीपासूनच माझे सासरे येथे कुळगटमध्ये आहेत.
पूर्वीपासून माझ्या सासऱ्यांच्या नावावरच आहे, कुळापासून.
आज रोजी ते
आजोबाची ते तीच आहे.
खोटे कामं
आमच्या
खोटी कामं केले ते हे करा आणि तलाठी मंडळ अधिकारी आणि इथले ग्रामपंचायत यांनी नोंद घ्यावी.
तलाट्याला, मंडळ अधिकाऱ्याला यांनी संगनमत.
नितीन राजू जाधव, राहणार नाटवी,
काय शिवार कोणतं शेत?
शेत वाघेरा, गेट नंबर 122 यांनी रजिस्ट्री करून दिली रामदास अमोल रामदास घुसाळे याच्या नावाने. ते आम्ही नागटी करायला ट्रॅक्टर आणलं, ते आडवं येत्या. ते म्हणते की तुम्हाला मारू, असं करू, तसं करू. मग याचा अर्थ त्यांना माझा भाऊ पण मध्ये यांनीच मारून टाकले असं. माझा भाऊ मरेले आणि वडील पण वारले माझे. तर यांचं म्हणणं आहे की तुम्ही आम्ही विकत घेतली, मग कशामुळे घेतली? आता ताबा आमचा 70 ते 80 वर्षापासून ताबा आहे ना आमच्या याच्यावर. आजी आमच्या फेरत्या, आजोबा फिरत होते, मी फिरत होतो. त्याच्यानंतर आता ते म्हणतात की आम्ही रजिस्ट्री करून घेतली, आम्ही त्याला खायला दिलं. मग हे खोटे नाही कळवलं, खोटी रजिस्ट्री करून दिली.
तुम्हाला कळवलं का त्यांनी?
मग आज
याची तक्रार वरती केली.
याची तक्रार कुठे केली तुम्ही मग?
यांनी शेताची याची तक्रार चालू आहे आमची सिल्लोडला वकील लावलेला आहे.
कोणाकडे?
मग हे आज वकिलाचं नाव सांगू का?
कोणाकडे?
नाही.
काय तक्रार केली तुम्ही?
तक्रार केली आम्ही की बुवा आमचा ताबा आहे ना, तर आमची शेती आम्हाला मिळावा. आज यांनी शेतीचं काही करून दिलं, उद्याच्याला आमच्या घरदार ते करू लिहून देत नाही. मग याचे जवळ पैसे म्हणजे याला सगळंच गाव का? मग आम्ही काय करा? आम्ही पोट कशाला भरा?
यांची चौकशी करून यांच्यावर गुन्हे दाखल करा म्हणून आमची शेती आम्हाला.
मग याच्यावर गुन्हे दाखल, आमची शेती आम्हालाच पाहिजे ना. आता वडील नाही, काही नाही, मी एकलाच आहे. काय करणार आम्ही, काय खाणार? या शेतीच्या भरोश्यावर आमचं पोट पाणी ना.
पगाराची मुलगी आहे. ही शेती माझ्या वडिलाच्या ताब्यात लय वर्षापासून आहे. माझी आजी वारली, माझी आई वारली या शेतीमध्ये. या दाद्याने आत्म्याने पांड्याने जबरदस्ती आमचे खोटे खोटे पेर केले. ह्या जवळ पैसा बळ आहे, माणसं बळ आहे. मै भाऊ गरीब आहे, मै वडील
किती शेती गट नंबर आहे हा तुमचा? कोणत्या शिवारात आहे?
वाघेरा शिवारात 122.
किती गट नंबर? वंश परंपरा.
वंश परंपरापासून आमच्या बापदाद्यापासून ही जमीन आमच्या ताब्यात आहे, आताही आमच्या ताब्यात आहे. वाहण्याचा पेर होता, ताबा आमचाच होता. कुरुशीबाईचा पेर झाला, ताबा आमचाच आहे. आता दाद्या भाडव्याने पेर केला, ताबा आमचाच राहणार आहे.
आणि यायला सरकारनं फाशी द्यावं.
खोटी कामं केली आमच्या माघारी, आम्हाला कोणतीही कल्पना दिली नाही आमच्या याबाबत.
खोटे कामं केले. हा, शिंदे साहेबाला माझी विनंती आहे की आमच्या गरीब भावाला मदत करावं आणि त्याची जमीन त्याच्या ताब्यात द्यावं. यायला एकच तुकडा आहे, 7-8 लोकांचे पोट या जमिनीवर भरतात. दाद्यापाशी खोटेच कागद करू करू लय मोठी जमीन झाली.
येड्या बागड्या जमीन बी घेतात आणि बंदरे तोडले.
येड्या बागड्याची जमीन बी घेतात. सगळ्याचे आमचे जमिनी घेऊन येऊ वर आलाय.
तक्रार कुठे केली तुम्ही आता?
शेतावरले आमचे लाकडं तोडले, आमचे 2 टारल्या भूस होतं, भूस जाळलं, आमचे बांधारे पडले, आमची भरपाई करावं.
बांधारे पण
आमचा कोर्टात 5 ते 7-8 लाख रुपये गेले आतापर्यंत.
आम्हाला न्याय भेटला नाही.
आम्हाला न्याय देण्यात यावा.
आम्हाला न्याय देण्यात यावे.
कोणत्या शिवारात आहे शेत?
वाघेरा.
काय घटना आहे तुमची? काय
आमची घटना अशी आहे की मग याच्या धाकानं मग पोरं पांगले, नवरा मरून गेला आणि आम्ही फरार झालो. याच्या काटणीनं आम्ही आमची जमीन यांना काय कडबत करून घेतली विक्री म्हणून सनी खोटा कागद आणला आमच्याकडं. अशी अशी दादराव घोसळे.
कोणा केलं हे घटना तुमच्या संघाशी?
हा
खोटं काम केलं तलाट्याला, मंडळ अधिकाऱ्याला धरून.
हा, खोटं काम केलं. आम्ही पांगेले चौकडं याच्या धाकानं.
शेती किती वर्ष होऊन पेरता तुम्ही?
पोरं पळून गेले.
शेती 100-150 वर्षापासून.
या शेती म्हणजे आमचे आजोबा पंजोबा सगळे गेले. जसं मला कळतं तसे माझे वडील शेती करत होते. माझे वडील वारले, त्याच्यामुळे आम्ही इथं आलो नाही. 3-4 वर्ष झाले माझे वडील वारून, 2 वर्ष पडीत शेती होती. यांनी बांध म्हणजे त्यांचं बांध आमचे बांध शेजारी शेजारी होते. त्यांनी सरसकट एक शेती करून घेतली, म्हणजे आम्ही विकत घेतली म्हणजे मुसलमानाकडून,
या करू शिकून.
कुरेशीकडून. हा
मग आता नेमकं आज रोजी काय तुम्ही पेरताय का हिला?
हो, पेरतो.
तर कोणी आडवे आले का तुम्हाला?
आडवे नाही आले, पण ते म्हणते आम्ही हात मोडू पाय मोडू, शेतात येऊन बघा, आमच्या नावाचं पेर आहे, जुने फेरफार करून घेतले.
या संदर्भात तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तक्रार वगैरे केलेली का? आता काय मागणी करणार आहे या संदर्भात तुम्ही, ज्यांनी बोगस काम केलेलं तुमची शेती
हो, दिली. एवढीच मागणी करणार आहे, जे फेरफार होईल ते डुप्लिकेट कागदपत्र आहे ते कॅन्सल करायचे,
कॅन्सल अशी मागणी शासनाकडे.
समर
अशी मागणी शासनाकडून करतो आम्ही.
आमचं.
जय महाराष्ट्र, जय भीम. या ठिकाणी आमच्यावर अत्याचार झाला जमिनीबद्दल आणि ही जमीन रामदास चनपट घुसळे म्हणजे आम्हाला कळतं जवळजवळ दुसरी पिढी झाली. त्याच्यानंतर हे लोकांनी आम्हाला लेटरसुद्धा दिलं नाही आणि जमीन फेर करून घेतली आणि आमच्या कुळातले कोणी नव्हते जमिनीची खत म्हणजे रजिस्टरी करताना.
रजिस्ट्री
तर ह्या लोकांनी रजिस्टरी कशी केली, पैसे देऊन केली, कशी केली ते आम्हाला काही याची चौकशी व्हायला पाहिजे आणि हे फेर करताना आम्हाला कळवायला पाहिजे होतं, याचं आम्हाला लेटरचं उत्तर पाहिजे होतं.
चौकशी व्हाय.
ही कसली आम्हाला म्हणजे चौकशी नाही आली आणि लेटरसुद्धा नाही आलं.
त्या संदर्भात तुम्ही कोणाला निवेदन दिलेलं आहे?
निवेदन आम्ही याला दिलं, तहसील कार्याला दिलं, तिथून पोलीस स्टेशनला दिलं. आता त्याच्यानंतर आपल्या शिंदे साहेबाला द्यायचं आहे, तिथून देवेंद्र फडणवीसला द्यायचं आहे. या लोकांनी आम्हाला सहकार्य करावं आणि त्याची नोंद घ्यावी.
जे जो फेर घेतलाय ते कॅन्सल करा.
आता जो फेर आहे तो कॅन्सल व्हायला पाहिजे आणि आमची जमीन आमचा हक्काचा ताबा आम्हालाच मिळायला पाहिजे. आणि आम्ही तर आमचा ताबा सोडणार नाही. आता आम्ही स्वतःमध्ये पेरणी करायला आलो आहे. हे आम्ही घाबरणारी माणसं नाही, आम्ही शेताची पेरणी करतोय.
ते करतोय
हे साहेबांनी, शिंदे साहेबांनी याची नोंद घ्यावी एवढंच बोलून मी विनंती करतो.
आणि या संदर्भात तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्याची चौकशी करण्यात यावी.
या संदर्भामध्ये तलाट्याने आणि याने आपली चौकशी करून सनी काम करावे. पालकमंत्र्याकडे सुद्धा निवेदन देणार आहे आणि आपल्या शिंदे साहेबाला पण देणार आहे.